कोवाड प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेविकेसोबत अश्लील वर्तनाचा प्रकार. संघटनांनी घेतली पीडितेची भेट, आरोपीस कठोर शिक्षा मिळावी यासाठी प्रयत्न. ग्रामपंचायतीकडून सुरक्षेचे आश्वासन, आरोपीचा सायबर कॅफे बंद करण्याचा निर्णय.
कोवाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असलेल्या आरोग्य सेविकेसोबत अश्लील वर्तन आणि शिवीगाळ झाल्याच्या प्रकारानं चंदगड तालुक्यात खळबळ उडाली आहे. या प्रकाराचा निषेध करत जिल्हा आणि तालुकास्तरीय नर्सेस संघटनांनी पीडित आरोग्य सेविकेची भेट घेऊन तिला धीर दिला आणि न्याय मिळेपर्यंत लढा देण्याची हमी दिली आहे. जिल्हा परिषद नर्सेस संघटना 3130च्या जिल्हाध्यक्ष सौ मंगल पाटील, उपाध्यक्ष सौ पूजा घाटगे, राज्य संघटक सौ सुनीता गडदे, प्रसिद्धी प्रमुख सौ शबनम नालबंद, तालुका अध्यक्ष सौ ज्योती ओऊळकर, तसंच जिल्हा परिषद आरोग्य सेवा संघटना महेश जाधव प्रणितचे जिल्हा कार्याध्यक्ष महेश कुमार देशमुख, तालुका अध्यक्ष PT Mengane इत्यादी पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन संघटनेची ताकद दाखवून दिली. संघटनेच्या प्रतिनिधींनी पीडित आरोग्य सेविकेला भेट देत तिला मानसिक आधार दिला. त्यानंतर कोवाड ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि पोलीस पाटील यांची भेट घेऊन आरोग्य कर्मचाऱ्यांच्या रात्रीच्या सुरक्षेबाबत चर्चा केली. ग्रामपंचायतीनं कर्मचाऱ्यांना पूर्ण सहकार्य आणि सुरक्षेचं आश्वासन दिलं. दरम्यान आरोग्य सेविकेला त्रास देणाऱ्या संशयिताच्या कोवाडमधील सायबर कॅफेवर ग्रामपंचायतीनं बंदी घातली असून पोलिसात त्याच्यावर कडक कारवाईसाठी निवेदन देण्याचा निर्णय घेतलाय. दुंडगे गावचे सरपंच आणि उपसरपंच यांच्याशी चर्चा करून आरोपीला कोणताही गावाकडून पाठिंबा देऊ नये, त्याला कठोर शिक्षा व्हावी यासाठी सहकार्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली. शेवटी चंदगड पोलीस ठाण्यात तक्रार देऊन आरोपीला जामीन न मिळावा आणि योग्य ती कायदेशीर शिक्षा मिळावी यासाठी संघटनांनी प्रयत्न सुरू केले आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.